इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. नगरच्या भिंगारमध्ये आज सकाळी भीषण अपघात झालाय. रस्त्यावरचे खड्डे हुकवण्याचा प्रयत्न करत असताना झालेल्या अपघातामध्ये शहापूर येथील माजी सरपंच भाऊसाहेब बेरड यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. नगरकडून पाथर्डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. तर भिंगारच्या बेलेश्वर मंदिराच्या चौकातही या खड्ड्यांमुळे अनेक वेळा छोटे मोठे अपघात होत आहेत. भिंगार नाला पुलावर संबंधित विभागानं एक छोटासा डांबरी पट्टा मारलाय. रस्त्यावरचे खड्डे हुकवण्यासाठी वाहनचालक या डांबरी पट्ट्यावरून ये जा करत असतात, त्यामुळे देखील अपघात घडतायत. अतिशय नियोजन शून्य काम करणाऱ्या या विभागाचा कारभार अपघातांना कारणीभूत ठरतोय. वास्तविक पाहता रस्त्यावरचे खड्डे हुकवण्याच्या प्रयत्नातच शहापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच बेरड यांना मृत्यूला सामोरं जावं लागलंय. नगर पाथर्डी रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे हा रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्यावरचे सर्व खड्डे बुजवावेत असे आदेश संबंधित विभागाला तात्काळ द्यावेत, अन्यथा भविष्यामध्ये अनेकांचा बळी जाऊ शकतो अशी भीती नागरिकांमधून व्यक्त केली जाते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.